विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री दवंडे सर यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा.
आमचे छोटे स्काउटचे जवान सर्व प्रमुख अतिथीगणांना या ठिकाणी सॅल्यूट करण्यासाठी येत आहेत. परेड मार्चिंग करून ते येत आहेत.
कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है. हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है. हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है. आप सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम इकरार शेख है. आज छब्बीस जनवरी हमारे देश का गणतंत्र दिवस. सबसे पहले मैं आप सभी को सतहत्तरवें गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं देती हूँ. गणतंत्र दिवस ये हमारा राष्ट्रीय पर्व है. छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास को हमारे देश का संविधान लागू हुआ. संविधान हमारे भारत का सर्वोच्च कानून है. डॉक्टर भीमराव अंबेडकर को भारतीय का जनक कहा जाता है. सब हमें अपने संविधान का सम्मान करना चाहिए. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. Wish you all a very happy Republic Day.
Today is twenty-sixth January and we are celebrating seventy-seventh Republic Day of our country. We must we celebrated this day with great joy and happiness. On this day, the Constitution of India came into force in nineteen fifty. Our Constitution was written by Doctor Babasaheb Ambedkar. We should always respect our Constitution. We celebrated this day with great joy and happiness. I love my country very much. East or West, India is the best. Jai Hind, Bharat. Thank you.
तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे, दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा जीव आहे, जोपर्यंत तुझा जीव आहे. अध्यक्ष महाशय, पंचगुरुजी वर्ग, येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सहर्ष बाबाजी आगरे. मी इयत्ता चौथी ब मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनी भाषण सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आपल्या देशासाठी जीवाची बाजी लावणारे थोर महापुरुषांना प्रथमतः वंदन करतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिनी एकत्र जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणून म्हणतो की चला करूया संविधानाचा आदर आज, चला करूया संविधानाचा आदर आज, ज्याने दिला आपणास जगण्या शिकण्याचा अधिकार, ज्याने दिला आपणास जगण्या शिकण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणून आज वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक एकत्र सुख समाधानाने राहत आहेत. संविधान हे केवळ पुस्तकच नाही, तर ते एक समानतेचे वचन आहे, न्यायाचे शस्त्र आणि स्वातंत्र्याचा श्वास. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले हे संविधान स्पष्टपणे सांगते की भारतामध्ये कोणी राजा नाही, कोणी प्रजा नाही, इथे प्रत्येक नागरिक समान आहे. आज आपण तिरंग्याकडे अभिमानाने पाहतो, पण त्या तिरंग्याच्या प्रत्येक रंगामागे हजारो हुतात्म्यांचे बलिदान दडलेले आहेत. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आणि असंख्य ज्ञात अज्ञात वीरांनी आपल्यासाठी स्वातंत्र्य मिळवले. पण आज असा प्रश्न आहे की आपण त्या बलिदानाचे मोल राखतो का? लोकशाही म्हणजे फक्त मतदानच नाही, तर ती एक जबाबदारी आहे. रस्त्यावर नियम पाळणे, महिलांचा सन्मान करणे, गरीब, दुर्बल आणि वंचितांना न्याय मिळवून देणे हीच खरी देशसेवा आहे. आजचा भारत सर्वांच्या हातात आहे. चला तर मग या पवित्र क्षणी शपथ घेऊया की आपण जाती, धर्म, भाषा विसरून फक्त भारतीय म्हणून जगू. भ्रष्टाचार, अन्याय व अन्यायाविरुद्ध नेहमी आवाज उठवू. शेवटी मी वंदन करून मातृभूमीला इतकंच म्हणेन की संविधान आहे श्वास आमचा, लोकशाही आमचा प्राण आहे. संविधान आहे श्वास आमचा, लोकशाही आमचा प्राण आहे. भारतीय आहे ओळख आमची, तिरंगा आमची शान आहे. भारतीय आहे ओळख आमची, तिरंगा आमची शान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की.
नमस्कार.
ओवी सुरेश पोळ. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा आपल्याला एकता आणि बंधुभाव शिकवतो. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. सोडिले वरदान त्याग त्यागीला चुकी संसार. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. वर्ग आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो, माझे नाव शरण्या सुदर्शन लागते. मी मोठा शिशु मध्ये आहे. मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे तेव्हा त्यांना लोक त्यांना त्यांच्या जातीमुळे चिडवायचे, वाईट वाईट बोलायचे. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा ते या देशाचे संविधान लिहून गेले आणि ते संविधान आपल्या भारताने स्वीकारलं. तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी आणि तो दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. जाता जाता एवढंच सांगून जाईल, उत्सव रंगांचा आभार आज घडला. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी माझा भारत देश घडवला. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
ज्योती सम जीवन जगले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला, पण त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान अंमलात करून घेतले. आपला आपले संविधान हे जगातील सर्वात मोठे व लिखित संविधान आहे. संविधानाने आपल्याला काही मूलभूत अधिकार व हक्क दिलेले आहेत, म्हणून आपण आपल्या संविधानाचा आदर करायला हवा. आपण आपले कर्तव्य कर्तव्याचे पालन करायला हवे. प्रजासत्ताक म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकांचे राज्य.
या दिवशी आपल्याला समता, एकता व बंधुत्वाची शिक शिकवण मिळते. हा दिवस प्रत्येक देशभक्तासाठी काहीतरी चांगलं करण्याचा एक प्रेरणादायी दिवस असतो. शेवटी मी एवढंच बोलेन, अनेकांनी सर्वस्वाचा त्याग केला, दिले देशासाठी बलिदान. अनेकांनी के सर्वस्वाचा त्याग, दिले देशासाठी बलिदान. वंदन करूया तयासी आज गाऊ भारत मातेचे गुणगान. वंदन करूया तयासी आज गाऊ भारत मातेचे गुणगान. धन्यवाद.
उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवम. आज सव्वीस जानेवारी, आज आपला प्रजासत्ताक दिन आहे. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा आपला राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपले संविधान लागू झाले. आपण आपल्या संविधानाचा आदर केला पाहिजे. आपले संविधान हाच भारताचा सर्वोच्च कायदा आहे. मला माझ्या भारत मला माझ्या देशावर खूप प्रेम आहे. मला माझ्या देशाचा खूप अभिमान आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझे मित्रमैत्रिणी, मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताने संविधान स्वीकारले. संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे संविधान आपल्याला स्वातंत्र्य, समानता आणि न्याय या मूल्यांची शिकवण देते. संविधानाने आपल्या भारतात लोकशाही शासन आले. प्रजासत्ताक म्हणजे फक्त हक्क नाही तर कर्तव्याची जाणीव आहे. आजच्या दिवशी आपण एवढेच ठरवूया की आपण उद्याचे चांगले सुजाण नागरिक बनून आपल्या देशाच्या प्रगतीसाठी प्रामाणिक योगदान देऊ. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मेरा नाम अनुश्री है. आज छब्बीस जनवरी है. सबसे पहले मैं आप सभी को गणतंत्र दिवस की शुभकामनाएं देती हूँ. आज हम सतहत्तरवां गणतंत्र दिवस मना रहे हैं. गणतंत्र दिवस हमारे देश का एक राष्ट्रीय त्योहार है. छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास को हमारे देश का संविधान लागू हुआ है. भारत का संविधान भारत का एक राष्ट्रीय कानून है. जय हिंद, जय भारत.